महाराष्ट्रात दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक जेवढी गाजली होती त्यापेक्षा जास्त दोन हजार पंधरा मधली वांद्रे पूर्वची पोटनिवडणूक गाजली होती. शिवसेनेचे तत्कालीन विद्यमान आमदार बाळा सावंतांचं निधन झालं होतं. त्यामुळे वांद्रे पूर्व मतदारसंघात पोटनिवडणूक लागली त्यावेळी शिवसेनेनं बाळा सावंत यांच्या पत्नी तृप्ती सावंत यांना उमेदवारी दिली होती. आणि मग आधी एकतर्फी वाटणारी आणि सहानुभूतीच्या लाटेवर फिरणारी ही निवडणूक चांगलीच चुरशीची झाली. मातोश्रीच्या अंगणात नारायण राणेंनी थेट उद्धव ठाकरेंना चॅलेंज दिलं होतं. या निवडणुकीत तृप्ती सावंत यांनी जवळपास वीस हजारांच्या फरकानं नारायण राणेंचा पराभव केला होता. तो पराभव नारायण राणेंच्या चांगलाच जिवारीही लागला होता. मात्र त्यानंतर त्यांनी उद्धव ठाकरेंनाच जय महाराष्ट्र केला. त्या भाजपात गेल्या होत्या. त्यानंतर पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी मनसेत प्रवेश केला होता. आता त्या पुन्हा एकदा भाजपच्या वाटेवर आहेत अशा बातम्या आहेत. त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. त्यामुळे या तृप्ती सावंतांचा आजवरचा राजकीय प्रवास कसा राहिलाय, त्या दोन हजार पंधराच्या पोटनिवडणुकीत त्यांनी राणेंचा पराभव कसा केला होता, ती निवडणूक कशी रंगली होती आणि आता त्या भाजपच्या वाटेवर असल्यामुळे भाजपात आल्यामुळे त्याचा नेमका कुणाला फायदा आणि कुणाला तोटा होणार आहे यावरच आपण बोलणार आहोत आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण तृप्ती सावंत कोण आहेत ते आधी समजून घेऊ. तर तृप्ती सावंत या शिवसेनेचे दिवंगत आमदार बाळा सावंत यांच्या पत्नी आहेत. दोन हजार चौदा मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश म्हणजेच बाळा सावंत दुसऱ्यांदा आमदारपदी निवडून आले होते. सावंतांनी भाजपाच्या कृष्णा पारकर यांचा पराभव केला होता. मात्र त्यानंतर वर्षभरातच बाळा सावंत यांचं निधन झालं. त्यानंतर दोन हजार पंधराला पोटनिवडणूक झाली आणि त्यावेळी तृप्ती सावंत यांना उमेदवारी शिवसेनेकडून मिळाली. दोन हजार पंधराच्या निवडणुकीत तृप्ती सावंत यांच्या विरोधात काँग्रेसकडून नारायण राणे रिंगणात उतरले. थेट मातोश्रीला चॅलेंज देण्यासाठी नारायण राणेंनी शड्डू ठोकला होता. आधी एकतर्फी वाटणारी आणि सहानुभूतीच्या लाटेवर फिरणारी ही निवडणूक त्यानंतर चांगलीच चुरशीची झाली. मातोश्रीच्या अंगणात नारायण राणेंनी थेट उद्धव ठाकरेंना चॅलेंज दिलं होतं. त्यामुळे शिवसैनिकांसाठी ही निवडणूक स्वाभिमानाची आणि प्रतिष्ठेची होती. या निवडणुकीत तृप्ती सावंत यांनी जवळपास वीस हजारांच्या फरकानं नारायण राणेंचा पराभव केला होता. त्यावेळी शिवसैनिकांनी जल्लोष करताना हद्दपार केली होती. हातात कोंबड्या घेऊन त्यावेळी राणेंविरोधात घोषणा दिल्या गेल्या होत्या. दरम्यान त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये तृप्ती सावंत यांनी शिवसेनेच्याच विरोधात बंडखोरी केली होती. त्या अपक्ष लढल्या, त्यामुळे त्या शिवसेनेला फटका बसला. पक्षाचे वांद्रे पूर्वचे अधिकृत उमेदवार विश्वनाथ महाडेश्वर यांना पराभव स्वीकारावा लागला. तर इकडे zeeshan siddique हे निवडून आले होते. त्यानंतर याच तृप्ती सावंतांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. तेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते. राज्यात महाविकास आघाडीचं सरकार होतं. तेव्हाच तृप्ती सावंत यांनी नितेश राणे, प्रवीण दरेकर यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला होता. विरोधी पक्षनेते असणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी त्यावेळी त्यांचं स्वागतही केलं होतं आणि मग त्यामुळेच त्या पक्षप्रवेशाची खूप चर्चाही झाली होती.
दोन हजार एकवीस मध्ये नारायण राणेंनी त्यावेळी जन आशीर्वाद यात्रा काढली. त्यावेळी मुंबईतील वातावरण चांगलंच तापलेलं होतं. जन आशीर्वाद यात्रेदरम्यान शिवसेना आणि भाजपाचे कार्यकर्ते आमने सामने येण्याचीही शक्यता होती. तेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचं मातोश्री निवासस्थान असलेल्या भागात नारायण राणेंचं जंगी स्वागत तृप्ती सावंतांनी केलं होतं. बाळासाहेब हेच आमचं दैवत आहे, आपला जुना शिवसैनिक मोठा होतोय, याचं स्वागत व्हायलाच हवं. आमचं आणि बाळासाहेबांचं नातं अतूट आहे, ते कधीच संपणार नाही. आम्ही शिवसेनेपासून दुरावलो असलो तरी बाळासाहेबांपासून कधीही दुरावणार नाही, असं तृप्ती सावंत यांनी सांगितलं होतं. त्यावेळी त्यांनी असं वक्तव्य केलं होतं. दरम्यान मधल्या काळात दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या निवडणुकीआधी माजी आमदार असणाऱ्या तृप्ती सावंतांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करत भाजपाला मोठा धक्का दिला होता. कारण त्या विधानसभा निवडणुकीत महायुतीत वांद्रेची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे गेली होती. त्यामुळे तृप्ती सावंतांना संधी हेरली आणि विधानसभा निवडणुकीआधीच त्यांनी मनसेमध्ये प्रवेश केला होता. मनसेकडून तृप्ती सावंतांना वांद्रे पूर्व मतदारसंघात उमेदवारीही जाहीर झाली होती. पण या निवडणुकीत मतदारसंघात चुरशीची लढत झाली आणि वांद्रे पूर्व मतदारसंघात उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वरुण सरदेसाई आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडून zeeshan siddique उमेदवार यांच्यासह मनसेकडून तिकीट मिळवलेल्या सावंत यांच्या तिरंगी लढत झाली. पण तृप्ती सावंत यांच्यासह zeeshan siddique यांनाही पराभवाचा धक्का स्वीकारावा लागला आणि वरुण सरदेसाईंनी या निवडणुकीत बाजी मारली. आता राज्यात पुन्हा एकदा निवडणुकांचं वारं वाहू लागलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावर आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीआधीच आता तृप्ती सावंतांनी पुन्हा एकदा मनसेला रामराम ठोकत पुन्हा एकदा भाजपमध्ये प्रवेश केलाय. तृप्ती सावंत यांना पक्षात आणत आता भाजपनं राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही शह देण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत तृप्ती सावंतांच्या पक्षप्रवेशानं भाजपनं मोठी खेळी खेळल्याचं दिसून येत आहे. एकूणच या सगळ्या पक्षप्रवेशाबद्दल तुम्हाला काय वाटतं? याचा फायदा आता भाजपला होणार का? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंना कसा फटका बसणार? कारण हा मतदारसंघ मनसेसाठी आणि शिवसेनेसाठी दोघांसाठी तितकाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्या पक्षप्रवेशाबद्दल, तृप्ती सावंतांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.